नमस्कार शेतकरी मित्र हो, मी सुमित वानखडे स्वागत करतो आहे आपल्या सर्वांचं Agrishastra च्या या प्लॅटफॉर्मवर, जिथे आपण सातत्याने शाश्वत शेती पद्धतीच्या टिप्स आणि टेक्निक्स कायम शेतकऱ्यांना देत असतो. मित्र, आज आपला चर्चेचा विषय असणार आहे PGPR टेक्नॉलॉजीच्या मदतीने शेतीमध्ये उत्पादन खर्च कसा कमी करायचा. तर सर्वात पहिल्यांदा आपण समजून घेऊया की काय आहे PGPR technology. तर मित्र हो, फार सोप्या भाषेमध्ये मला तुम्हाला हा विषय सांगायला आवडेल की प्लांट ग्रोथ प्रमोटिंग रायझोबॅक्टेरिया या घटकांचा जर आपण जमिनीमध्ये सातत्याने वापर केला तर इथे काय होईल, तर इथे जमिनीमध्ये फायटो हार्मोन्स प्लांट डेव्हलप करेल. जेव्हा जमिनीमध्ये फायटो हार्मोन्स प्लांट डेव्हलप करेल तेव्हा आपोआप किडींचा प्रादुर्भाव, बुरशीजन्य रोगांचा प्रादुर्भाव आपोआप तिथे कमी होईल. तर हा विषय काय आहे, तर मित्र हो, प्लांटच्या रायझोस्पियरमध्ये आपण विशिष्ट बॅक्टेरियाची ग्रोथ करतो. तिथे ऑक्सिजन खेळता राहतो, ऑक्सिजन तिथे मोठ्या प्रमाणात इनॉक्युलेट होतो आणि अशा वेळी काय होतं तर फायटो हार्मोन्स तिथे डेव्हलप होतात. प्लांट तिथे ऑटोमॅटिकली फायटो हार्मोन्स डेव्हलप करून आपल्या स्वतःला रोगांपासून संरक्षित करतात. मित्रो, आज आपण रासायनिक शेतीमध्ये आहे आणि रासायनिक शेतीमध्ये शेतकरी मोठ्या प्रमाणात जमिनीमध्ये क्लोरोसायपर, गॅस पॉयझन किंवा हेवी टॉक्झिन्सचा वापर जमिनीमध्ये करतात. अशा वेळी काय होते तर जो जमिनीमधला रायझोस्पियर आहे, जे जमिनीमधल्या रायझोस्पियरचं जे इकोसिस्टम आहे जमिनीमध्ये डिस्टर्ब होते. आणि डिस्टर्ब होते म्हणजे नेमकं काय, तर जमिनीमध्ये बॅक्टेरियाज राहतात, फंगस राहतात, प्रोटोझोआ राहतो आणि ॲक्टिनोमायसिटीस राहतो, त्याचप्रमाणे बेनिफिशियल नेमॅटोड्स राहतात. तर हे सर्व हेल्दी इकोसिस्टम, नैसर्गिक इकोसिस्टम कुठेतरी रासायनिक घटकांमुळं डिस्टर्ब होते. मग अशा वेळी काय होते तर आपला उत्पादन खर्च पुन्हा पुन्हा वाढतो, मात्र आपल्याला पाहिजे तसे रिझल्ट्स औषधांचे मिळत नाही. म्हणून मित्र हो, अतिरिक्त खर्च न करता प्लांट रायझोस्पियरमध्ये हेल्दी इकोसिस्टम डेव्हलप करा. PGPR टेक्नॉलॉजीच्या मदतीने प्लांट ग्रोथ प्रमोटिंग रायझोबॅक्टेरिया तिथे वापर करा आणि आपल्या पिकाला अधिक समृद्ध बनवा, सुदृढ बनवा आणि नक्कीच उत्पादन खर्च तुमचा तिथे कमी होईल. तर